नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो म्हणजे सोसेल तितकंच सोशल व्हावं. आता हा विषय माझ्या डोक्यात का आला, ह्या विषयावर तुमच्याशी गप्पा माराव्यात असं मला का वाटलं, तर त्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे परवा मी एक बातम्यांमध्ये व्हिडिओ पाहिला की ज्याच्यामध्ये एक तरुण मला वाटतं दहा दहाव्या पंधराव्या मजल्यावरून कितीतरी उंचावरून पालथा पडून एका मुलीला हात देतो आणि ती मुलगी लटकतीये फक्त त्याच्या हाताच्या वजनावरती. म्हणजे एक क्षणभर तर माझ्या अंगावरती काटा आला की जर ह्या मुलाच्या हातातून ही मुलगी सटकली तर काय होईल. म्हणजे इतकाही जीवाचा जीवाची बाजी लावणं ज्याला म्हणतो की जीवाचा विचारसुद्धा न करता हा कसला प्रकार आहे. म्हणजे रील्स बन बनवण्यासाठी, लोकप्रिय होण्यासाठी, फेमस होण्यासाठी ही कुठली पद्धत आहे? हे काय प्रकार आहे की ज्याच्यासाठी वाटेल ते करण्यासाठी लोक तयार होतात, जीवाची पण बाजी लावतात. तुमचा जर जीवच राहिला नाही तर तुम्ही फेमस असाल काय किंवा नसाल काय, त्याने काहीही फरक पडणार नाही आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे ह्या सोशल हो मीडियाचे किंवा सोशल होण्यासाठीचे ह्या गोष्टीला खूप कंगोरे आहेत किंवा खूप जास्त बाजू आहेत आणि ह्या सगळ्या बाजू मांडण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. सोशल मीडिया ह्या गेल्या आठ दहा वर्षामध्ये अतिशय प्रचंड प्रमाणात, प्रचंड वेगाने वाढलेला आहे आणि लोक एकमेकांच्या संपर्कात आलेले आहेत. ह्याची चांगल्या बाजू जितक्या आहेत तितक्याच घातक गोष्टी पण सगळ्यांना माहिती असतं, हे सगळ्यांना कळत असतं की काय आहे आणि काय नाही ते. काय झालेलं आहे ना की आपल्या हातामध्ये वेळ असतो आणि मोबाईल असतो. तर मग मोबाईल आहे, वेळ आहे म्हणून मग त्याचा आपण वेगवेगळ्या माध्यमांचा वापर आपण करत असतो. पण मला असं वाटतं की प्रत्येकाने तो जो वापर आहे तो स्वतःच्या समाधानासाठी फक्त नाही तर आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो ह्याचाही विचार करावा. किंवा मला असं वाटतं की फक्त टाईमपास एवढा एवढाच जर कोणाचा उद्देश असेल तर तेवढाच उद्देश ठेवून की माझा वेळ चांगला जातो एवढंच फक्त त्याच्यातून बघावं. त्याच्यामध्ये इमोशनली जो तुमचा आउटबस्ट असतो तो तो थोडासा कमी झाला पाहिजे. आता सोशल मीडियामुळे काय झालेलं आहे की इतर जी माध्यमं आहेत इतकी उपलब्ध की ज्याच्यावरती आपण खूप व्यक्त होत असतो, हे व्यक्त होताना सुद्धा खूप सावधगिरीने व्यक्त झालं पाहिजे. तुमच्या रोजच्या आयुष्यामधल्या गोष्टी तुम्ही रोजच्या रोज तिथे मांडता, व्यक्त होता. कदाचित त्याच्यामुळे तुम्हाला आजची ही गरज आहे की माणसं माणसांसाठी नाही आहेत, मग ती तुमची गरज आहे की मला कुठेतरी व्यक्त व्हायचं आहे. जरूर व्यक्त व्हा, पण एका मर्यादेमध्ये व्यक्त झालं पाहिजे. कारण ही माणसं जी आहेत, जी तुम्हाला तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये आहेत किंवा तुम्हाला सोशल मीडियावरती भेटलेली आहेत, ही तुम्हाला कधीही भेटलेली नाही आहेत. त्यामुळे तुमचा जो मूड आहे, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते त्यांना कितपत समजेल हे सांगता येत नाही. त्याची खिल्ली पण उडवली जाऊ शकते. आणि कधी कधी असं होतं की चुकीचे सल्ले पण दिले जातात. मला गंमत ह्याची वाटते की जेव्हा फेसबुकवरती किंवा इतरही माध्यमातून, ग्रुप्समधून मुली, बायका, माझ्या बाळाला बरं नाही आहे तर मला सल्ला द्या, मी काय करू, काल त्याला रात्री दोन ताप होता. अगं तू इथे सल्ला विचारण्यापेक्षा डॉक्टरांकडे घेऊन जा ना. म्हणजे किती आपण ह्याच्यामध्ये वाहवत चाललो आहेत. इतक्या साध्या साध्या बेसिक गोष्टी असतात की ज्या न तुम्ही तिथे मांडता. माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण झालं, ही सोशल मीडियावरती सांगण्याची गोष्ट नाही आहे, हे का नाही समजत आहे? किंवा मला माझ्या म्हणजे मध्ये तर मी असा एक प्रश्न वाचला की मला माझ्या सासू सासऱ्यांबरोबर राहायचं नाही आहे तर त्याच्यासाठी मी काय करू? म्हणजे काय चाललेलं आहे, आपण कुठे चाललेलो आहोत? आणि ह्या सगळ्या जेव्हा अशा गोष्टी आपण वाचतो, ऐकतो, तेव्हा नर्वस व्हायला होतं. असं वाटतं की हे बरोबर नाही आहे. आणि हे खरं तर हे सांगणारेसुद्धा खूप लोकं असतात, पण तरीसुद्धा ज्याला जे करायचे, ज्याला जे वागायचे ते वागण्याचं स्वातंत्र्य असतं, बोलण्याचं स्वातंत्र्य असतं. पण म्हण म्हणून मला जे वाटलंय ते मी व्यक्त व्हावं हे जसं माझं स्वातंत्र्य आहे, तर त्यातून मी हा मार्ग निवडला की किमान आपण ही सजगता माझ्यामध्ये जी आहे ती इतरांपर्यंत पोचवली पाहिजे. पस्तीशी चाळीशी नंतर असं असतं की ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्याबद्दल मी बोलते की एक स्थिरता आलेली असते आयुष्याला, वेळ भरपूर असतो, हातात मोबाईल असतो आणि मग तुम्ही सोशल मीडियावरती येता आणि मग तिथे आल्यानंतर जे कोणी तुमच्याशी गोड गोड बोलतात त्या तुलनेमध्ये तुम्हाला घरातली माणसं तुमच्याशी खूप चुकीचं वागतायत असं वाटायला लागतं. आणि मग असं वाटतं की हे किती, हा किती चांगला आहे, ही किती चांगली आहे, की माझ्याशी किती छान बोलते, किती गोड बोलते. पण रोजच्या आयुष्यामध्ये तुमच्याबरोबर राहून जी माणसं वागतात त्यां ते जे अतिपरिचयात अवज्ञ आहे, थोडक्यात जे झालेलं असतं, त्याच्यामुळे असं होतं की बाहेरच्या माणसाचं जास्त कौतुक वाटायला लागतं, त्याचं बोलणं, तिचं बोलणं तुम्हाला जास्त चांगलं वाटायला लागतं आणि ह्याच्यातून मग नको ते प्रकार घडायला लागतात. जसं की इनबॉक्समध्ये बोलणं वाढतं आणि मग त्या बोलण्यातून जवळीक वाढते. मग ती मानसिक जवळीक कधी शारीरिक जवळीमध्ये रूपांतर होतं हे समजत नाही आणि त्यातून मग खूप वेगवेगळ्या, मग ज्याच्यातून ब्लॅकमेल असेल किंवा इतरही कुठल्याही अनेक गोष्टी ज्या तुमच्यासाठी, तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी घातक आहेत, अशा गोष्टी त्याच्यातून खूप घडायला लागतात. तर त्याच्यामुळे माझं हे सांगणं आहे की जेवढं आपल्या तब्येतीला सोसेल तेवढंच आपण सोशल व्हावं. सोशल व्हायचं म्हणजे तुमचे मूड स्विंग्स, तुम्ही सगळे तुमचं तुमचं जे काय म्हणणं आहे, तुमचा जो मूड आहे तो तुम्ही सोशल मीडियावरती मांडण्याची गरज नाही आहे. तुम्ही हे सांगण्याची गरज नाही आहे की आज मी खूप डिप्रेस्ड आहे, आज मला खूप वाईट वाटतं आहे, आज अमुक एक घरात घटना झाल्यामुळे मी खूप अशी आहे. कारण तुमच्या ह्या मनस्थितीचा फायदा घेण्यासाठी खूप लोक टपलेले असतात, बसलेले असतात आणि मग तुमच्या ह्या व्हल्नरेबल अशा मानसिक स्थितीचा फायदा हे लोक घेत असतात. त्यामुळे बाहेरच्या लोकांवरती किती विसंबून राहायचं मानसिकदृष्ट्या ह्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्यामुळे व्यक्त होताना सुद्धा एक मर्यादेमध्ये व्यक्त झालं पाहिजे. आणि हे तुम्हाला समजलं पाहिजे की बाहेरची जी माणसं आहेत ही माझ्या किती जवळची आहेत आणि माझ्या घरातली माणसं आहेत, माझे नातेवाईक जे आहेत ते माझ्या, भलेही दोन असतील, एक असेल, चार असतील. मी असं म्हणत नाही की सगळेच नातेवाईक तुमचे तुमच्यासाठी चांगले असतील. प्रत्येकाचं ते प्रत्येकाच्या अनुभवानुसार ते ठरत असतं. मला असं काही जेनरिक स्टेटमेंट द्यायचं नाही आहे, पण कुणीतरी आयुष्यामध्ये दोन माणसं तुम्ही अशी अशी कमवलेली असतील की जी तुमच्याबरोबर असतील, तर अशा माणसांबरोबर तुम्ही व्यक्त व्हा, अशा माणसांशी गप्पा मारा, फोन करून गप्पा मारा. पण सोशल मीडियावरती व्यक्त होताना थोडंसं सावधगिरीने आणि काळजीने व्यक्त व्हा. तुम्ही आज मी काय खाल्लंपासून, म्हणजे सकाळी आज मी उठले, ब्रश केलापासून, आज मी नाश्त्याला काय बनवलं, जेवणात मी काय बनवलेलं आहे, इथपासून ते झोपेपर्यंतच्या सगळ्या गोष्टी तुम्ही सोशल मीडियावरती टाकत असता. मध्यंतरी मी अशी एक घटना ऐकलेली होती की ती व्यक्ती बाहेर गेलेली होती आणि तिने ते सोशल मीडियावरती टाकलेलं होतं आणि त्याच्यामुळे तिच्या घरात घरफोडी झालेली होती. तर असेही प्रकार घडतात. तर त्यामुळे आता तर ए आयचा जमाना आहे. तुमच्या फोटोजचं आणि तुमच्या सांगितलेल्या माहितीचा काय उपयोग कधी कुठे कोण कसा करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे माझं पुन्हा पुन्हा सांगणं आहे की जपून व्यक्त व्हा आणि हे जे घातक प्रकार करता, म्हणजे स्वतःच्या जीवाशी खेळून तुम्ही फेमस होण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी जे काही करता ते पण योग्य नाही आहे. त्यात अजून परत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरच्या लोकांना माहिती नसताना रील्स बनवण्यासाठी तुम्ही कधी कधी काही लोक इतक्या खालच्या पातळीपर्यंत उतरतात की ते पाहून आपल्यालाच लाज वाटते की हे काय चाललेलं आहे, म्हणजे कशासाठी नेमकं मला काय हवं आहे, ह्या सगळ्यातून मला काय करायचं आहे, याचा कधीतरी बसून एकदा शांतपणे विचार करावा. बरं, जे सोशल मीडियावरती येत आहेत बोल, आता माझ्यासारखी व्यक्ती मी येते बोलते तुमच्याशी, मला छान वाटतं, कदाचित तुम्हालाही छान वाटत असेल, वि अनेक विषय मांडते, तर ही गोष्ट वेगळी. कंटेंट क्रिएटर्स आहेत, तो त्यांचा जॉब आहे, ते करतायत. पण अशा कितीतरी महिला म्हणा, कितीतरी माणसं अशी आहेत की जी मोबाईल ॲडिक्टेड आहेत, की ज्यांना सकाळी उठलं, रात्री झोपताना मोबाईल कानाशी लागतो, सकाळी उठलं की मोबाईल हातात लागतो. तर हे थोडंसं त्याच्यामुळे माणसांशी डिस्कनेक्ट आपला वाढलेला आहे. तर सोशल मीडियावरती तुम्ही इतके फ्रेंडली असता आणि इतके एकमेकांशी कनेक्टेड असता, तर तेवढंच कनेक्शन तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये एखाद्या माणसाशी जरी बनवलं तरी ते जास्त तुमच्यासाठी समाधानकारक, सुखकारक, आनंददायी असेल. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सोशल होताना प्रत्यक्ष सोशल व्हावं की जिथे तुम्हाला समाधान मिळेल, प्रत्यक्ष कनेक्ट व्हावं. सोशल मीडियावरतून कनेक्शन वाढवण्यापेक्षा प्रत्यक्ष कनेक्शनकडे जास्त भर तुम्ही द्यावात. आणि म्हणून मी सांगण्यासाठी आले की सोशल तितकंच सोशल व्हा. तर हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.